प्रियाताई कर्दळे, भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी यांची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व श्री गर्जना जागृती यांच्या मी
केंद्रीय उपाध्यक्ष.
केंद्रीय उपाध्यक्ष आहे. अशाच या आंदोलनाला मी यांच्या आमच्या पक्षाच्या वतीने, या आमच्या संघटनेच्या वतीने या यांना मी या आंदोलनाला यांचं उपोषण चालताना मी पाठिंबा देते. व पाठीमागे पण हे असे दोन तीन महिन्यापूर्वी उपोषणाला बसले होते, त्यावेळी पण आम्ही इथे आलो होतो आणि कंपनीला पण आम्ही भेट दिली होती आणि प्रशासनाला पण भेटली. त्यांनी अशी उडवाउडीची भाषा केली आणि यांना शेतकऱ्यांना काही न्याय दिलेला नाही आहे. आणि
त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की त्यांच्या मुलांना त्यांनी नोकरीवर घ्यावं, त्यांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे, हा प्रा- पा- पाण्याचा जो प्रश्न आहे तर तुम आणि गढूळ पाणी काय म्हणा तुम्हाला वाटतं?
आमचे ढुकणं पाहत नाही राजकारणी माणसं बेलापूर गावातले आमच्या.
कसं जगणार हे असं गढूळ पाणी, यांचं पिण्याचं पाणी आहे, यांचे जनावरं लेकरं कसे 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 मिळतील यांचे जनावरं लेकरं घरगुत एजेड लोक म्हातारी लोक कसं पाणी पिणार हे, कसे जगणार?
नळीचं पाणी, कोंबड्या मारतात, शेळ्या,
तर कंपनीने यांना नोकरीवर
मग कंपनीने यांना नाही यांचं पा पाण्याचं त्यांची शेती कशी होणार, कसं त्यांचा अनाज उगवणार?
आणि सगळे मागासवर्गीय दिसतात, गरीब घराण्यातले दिसतात, काय वाटतं तुम्हाला?
अहो गरीब घराणे तर मग त्याच्यासाठी का ते मागासवर्गीय आहे नाही का, त्या लोकांना मग नाही होत तर त्यांच्यासाठी तुमच्यावर नाही गरज त्यांच्या पूर्ण करता त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा दावा करा
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की प्रशासनावर आणि कंपनीवर, कंपनीचे मालक किंवा संबंधित जे असतील त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा,
प्रशासनावर आणि कंपनीवर. हो, त्यांच्यासाठी नाही लक्ष देत तर तुमच्या नाही होत तर करा त्यांच्यावर ॲट्रॉसिटी, पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या लेकरांना कामधंदा दिला पाहिजे.
पुनर्वसन पण झालं पाहिजे
कसं ते पोट भागणार, त्यांच्या शेती त्यांची शेती त्यांना सगळी नापीक झाली आहे तर त्यांना शेतीची भरपाई दिली पाहिजे.
आणि शेतीचे पण भरपाई त्यांना मिळाली पाहिजे, कारण त्यांची शेती नापीक झालेली आहे.
उत्पन्न कमी निघत.
उत्पन्न कमी येते त्यांच्याकडे.
माझं नाव सीमा नाना मुलिक आहे. या कंपनीच्या पाण्यामुळं आमच्या विहिरीचं पाणी नासलंय आणि विहिरीचं पाणी नासल्यामुळं हे लाल पाणी पूर्ण सगळं झालेलं आहे आणि त्या पाण्यामुळं जमीनसुद्धा नासली आणि आमच्याकडं इतकं दूषित अं, वातावरण झालं आहे, आमचे लेकरंसुद्धा आजारी होत राहिले.
तुम्ही किती वर्षापासून त्या गावात?
आता माझ्या लग्नाला अठरा वर्षे झाले आणि माझ्या मला चार मुली आहे, एक मुलगा आहे तीन वर्षाचा. तर माझी चार नंबरची मुलगी ना आता मरता मरता आम्ही वाचवली. का आता ती खेळता खेळता त्या विहिरीचं पाणी पिली, न वावरात चालू होतं पाणी आणि ते खेळता खेळता पाणी पिली, तर त्या पाण्यामुळं इतकं तिच्या किडनीवर इन्फेक्शन झालं आणि त्या किडनीवर इन्फेक्शन झाल्यामुळं ती पूर्ण बॉडी सुजली होती तिचीवाली. इत-
काय मागणी आहे प्रशासनाकडे?
मग ही कंपनी आता हे सात दिवस झाले हे उपोषणला, हे कंपनी दखल का बरं घ्यायना काहीतरी? का हे सात दिवसापासून हे माणसं उपाशी मरू राहिले, उपाशी आहेत अजून. हा त्यांना काय झालं तर का कोणाची जबाबदारी, आम्ही कुणाला जबाबदार ठरवायचं? ही
पाण्याचा प्रश्न विहिरीला तसंच पाणी
विहिरीला आमच्या ला पूर्ण लालच पाणी येत राहिलं. ते प्यायच्या लायक आहे का पाणी? प्यायच्या लायक तर राहिलेलंच नाही आहे ना.
मग वापरायचं पाणी कसं
वापरायला सुद्धा ते आंघोळीला जरी पाणी घेतलं ना तर त्या पाण्याने पूर्ण शरीर पांढरं पडतं आणि खाज येते अंगाला. तेव्हा आंघोळीला घ्यायच्या लायक सुद्धा नाही ते पाणी.
तुम्हाला असं वाटत नाही का कंपनी ऍक्च्युली तुम्ही गरीब आहात म्हणून तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं असं वाटतं?
हा, मग आम्ही गरीब आहे ना, गरीब आहे, त्याच्यामुळं मग आम्हाला हे करतात ते लोक.
म्हणजे तुमचे तुमचे मिस्टर उपोषण करतायत,
हा, माझे मिस्टर उपोषणला आहे आता आणि मला ये पाच मुलं आहेत, चार मुली आणि एक मुलगा, आणि एकटाच माणूस घरात कमवत आहे. माझी सासू आहे आणि मी आहे. हा, सात आठ माणसाचं कुटुंब कसं चालवणार आता? हे माणूस इथं हप्ताभर इथं गेला, हे मा आता कुटुंब कसं चालणार? हे हप्ताभर आता उपाशी मारायचं का? काम केलं तर आमच्या घरात पैसा येणार ना. हा, आणि मग ही क कंपनी दखल का घ्यायना आता?
पण तुम्हाला असं नाही वाटत का तुम्ही मागासवर्गीय आहात, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, तर कंपनीवर आणि प्रशासन जे आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, जो बाबासाहेबांनी जी तुम्हाला ताकद दिली त्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा असं वाटत नाही का तुम्हाला?
मग आमच्याकडं हा वाटतं ना, गुन्हा दाखल करावा वाटतोच ना. मग
तुम्हाला भरपाई मिळेल.
काम करा, चार चार लेकर सांभाळ.
भरपाईकी द्यायला तर ते नाही कबूलच आहे, भरपाईकी तर जाऊ दे मरू दे, पण निदान काम धंदा तर द्यावा ना.
हे मा हे लेकर आमचे गाणा गाणं हिंडत्यात. का बाहेरचे लोक काम घेते ना, जवळचे पोरं कामाला घेते नाही. हा?